आत्ताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे. आत्ताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण बघत आहात. दाभाडी मालेगाव रस्त्यावरती भीषण असा अपघात झालेला आहे. पिकअप वाहन, बस आणि मोटरसायकलमध्ये असा हा तिहेरी अपघात घडून आलेला आहे. या अपघातासंदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आमचे मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू थेट आपल्यासोबत जोडले जात आहेत. त्यांच्याकडून सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. बोला हरीशजी, काय सविस्तर माहिती मिळते या संदर्भात?
नमस्कार. आज दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस शुक्रवारी सकाळी सव्वा आठच्या दरम्यान मालेगावहून सटाणाकडे जाणारी बस क्रमांक एम एच चाळीस एन अठ्ठ्याण्णव सहासष्ट, जेचे चालक विजय राजाराम पवार ते चौगावचे आणि सटाणा डेपोमध्ये असलेली ही बस व ज्या बसचे वाहक होते शशिकांत चैत्राम गरुड, हे आपली बस सटाणाकडे घेऊन जात असताना अचानक दाभाडी शिवारात रोकडोबा फाट्याजवळ या एस टी बसवर विरुद्ध बाजूने एक पांढऱ्या रंगाची पिकअप, जिचा क्रमांक एम एच एक्केचाळीस ए यू बावन्न एकोणपन्नास या ही जी पिकअप होती ही अतिशय वेगाने तिकडनं आली आणि त्या बसच्या तिकडे रस्त्याला काही इसम देखील उभे होते. त्यापैकी एक इसम व एक बाई, याच्यामध्ये जो इसम होता त्याची मोटरसायकल सहित तो उभा होता. एम एच एक्केचाळीस ए एच चौवेचाळीस त्र्याहत्तर अशा क्रमांकाची मोटरसायकल ज्याचा जी तुषार आयरे या इसमाची असल्याचं कळतं. या इसमाला त्या पिकअपने जोरात धडक दिल्यामुळे हा इसम गंभीररित्या जखमी झाला असून हा इसम नाशिकला उपचार करत आहे, उपचारासाठी गेलेला आहे असे आम्हाला समजते. त्याचबरोबर त्याच्यानंतर ह्याच पिकअपने जी बस होती त्या बसवर जो बस चालक आहे त्याच्या बाजूने येऊन, विरुद्ध बाजूने येऊन ठोस मारून सरळ त्याच्या बसला ठोस मारल्यामुळे बसचंही काही नुकसान झाल्याचे कळते. त्यानंतर ही पिकअप जाऊन पुढे जाऊन पलटी झाली आणि ही पलटी झाल्यामुळे त्या पिकअपचा जो ड्रायव्हर आहे त्यालाही तो तोही जखमी झाला असल्याचं कळते आणि त्या पिकअपचेही नुकसान झालेले आहे. परंतु सदर पिकअप चालकाविरुद्ध हे जे बसचे जे चालक होते विजय राजाराम पवार यांनी छावणी पोलीस स्टेशन येथे त्या पिकअप चालक आणि त्याची पिकअप नंबर एम एच एक्केचाळीस ए यू बावन्न एकोणपन्नास या पिकअप चालकावरती त्यांनी तिथे तक्रार दाखल केली आहे छावणी पेश पोलीस छावणी पोलीस. या संदर्भात आम्ही प्रत्यक्षदर्शी घटना बघणाऱ्या व्यक्तीशी प्रबंधभूमीने संवाद साधला आहे. त्याचबरोबर बसचे जे चालक होते विजय पवार यांच्याशी देखील प्रबंधभूमीने संवाद साधलेला आहे.
धन्यवाद हरीशजी माहिती दिल्याबद्दल. याच प्रकारे पुढे देखील या बातमी संदर्भात आपण अपडेट घेणारच आहोत. त्याचबरोबर ह्या अपघातासंदर्भात जे बसचे ड्रायव्हर होते त्यांनी प्रबंधभूमीशी बोलताना काय सांगितले आहे ते बघूयात.
आम्ही मालेगावहून सटाण्याला जात असताना मी चालक विजय राजाराम पवार रोकडोबा फाट्यावर समोरून पिकअप भरधाव वेगाने आला. उभ्या मोटरसायकलला रॉंग साईडला जाऊन धडकून पलटी होऊन माझ्या बसवर येऊन आदळला.
अच्छा, तुमच्या बसचा नंबर काय?
माझ्या बसचा नंबर एम एच चाळीस एन अठ्ठ्याण्णव सहासष्ट.
हां, अच्छा, किती वाजता घडला हा अपघात?
हा स सव्वा आठला सकाळी.
सकाळी सव्वा आठला सटाण्याला जाताना दाभाडी रोकडा बाजूवर.
हां,
हां, प्रवाशांना कोणाला काही लागलं?
नाही,
मग कोणाला लागलं? काय काय नेमकं काय घडलं? म्हणजे तो कसं काय आला जोरात, काय झालं?
तो का समोरून जोरात होता, रॉंग साईडला आला, पिकअप पलटी झाली, माझ्या बसवर येऊन आदळली.
हां, हं, हं, हं,
मी बस त्याची पिकअप पलटी होण्याच्या आधी बस उभी करून घेतली होती.
बरोबर.
तर माझ्या उभ्या बसवर तो येऊन आदळलेला आहे.
बसचं काही नुकसान झालं?
बसचे समोरची काच फुटली, हेडलाईट फुटलंय.
अच्छा, तुम्हाला काही लागलं कोणाला?
नाही.
तुम्हाला काही? त्या पिकअपचा नंबर?
त्याचबरोबर घटनास्थळी प्रबंधभूमीची टीम गेल्यानंतर त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी असलेले दाभाडीचे माजी उपसरपंच अंताजी सोनवणे हे देखील तिथे उपस्थित होते. यांच्याशी प्रबंधभूमीने बातचीत केली. बघूया काय म्हणाले यावेळी सोनवणे.
मिळाली. इथं आल्यानंतर चौकशी केली तर समोरचा जो पॅसेंजर होते ते लिंबाजवळ उभे होते. त्यांची मिशेलला सोडायला ते उभे होते. मागून बस हळूहळू येत होती. पिकअपवाला अगदी सत्तर ते ऐंशीच्या योगानं समोरून येत होता. इकून एक ॲक्टिवा समोर लेडीज घुसल्यामुळे तो कन्फ्यूज झाला आणि त्यांनी इकडं लेडीजला वाचवल्यामुळे डायरेक्ट त्यांनी तिकडं एस टीवर गाडी धडकवली.
पलटी झाली.
पलटी होऊन डायरेक्ट तिथं बसवर गाडी धडकली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.